आजी, आज काय बनवायचं जेवायला? वांग बनव वांग, असं म्हणत म्हणत आठवड्यातल्या 7 पैकी 5 दिवसात तर आमच्या घरी वांग बनतं. कसं तर सांगते पुढे. तर मागील काही महिन्यापूर्वी आजीने वांग्याची रोपं लावली होती आणि आता काय छान वांगी यायला लागली आहेत. मग आजीला राहवतच नाही, वांगी कधी बनवतात असं होतं तिला. मग काय, आजच्या सकाळी सेमच घडलं. आजी म्हणाली की वांगी बनवूया आज. म्हटलं चल, माझ्या हातची वांगी खायला घालते तुला. मग काय, ठरलं आमचा वांगी बनवायचा बेत. मग म्हटलं चला आज Youtube फॅमिलीसोबतही शेअर करूया ही अगदी सोपी Recipe. तर यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ, चटणी, शेंगदाण्याचं कूट आणि लसूण खोबरं, बस. आज जी वांगी घेतली आहेत ती खूप काटेरी आहे, त्यामुळे सगळ्यात आधी तर त्याचे काटे काढून घेतले. त्यानंतर असे मध्ये काप देऊन असे 4 भाग करून घेतले आहेत आणि त्यानंतर त्यांना पाण्यामध्ये टाकले आहे. आता एकीकडे कढई ठेवून त्यामध्ये छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे जिरे मोहरीची फोडणी. जिरे मोहरी छान तडतडलं की त्यात टाकलेलं आहे घरी बनवलेलं लसूण खोबरं. सगळं छान असं परतलं की त्यामध्ये टाकलेलं आहे घरची बनवलेली चटणी. मग पुन्हा काय, सगळं छान परतून घेतलं की त्यात वांगी टाकली आहेत. वांग्यालाही छान एक दोनदा परतलं की त्यामध्ये पाणी टाकलं आहे. आता तुम्हाला कसा रस्सा हवा आहे त्यावरती पाण्याचं प्रमाण ठरवायचे. आता यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता ह्या रश्श्याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे.
मधून अधून वांगे शिजले का हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता वांगी छान शिजत आली की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. छान असा रस्सा उकळून द्यायचा आहे एक 2 ते 3 मिनिट. आजचा हा वांग्याचा रस्सा खाऊन माझी आजी तर खुश झाली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता वांगी छान शिजली आहेत आणि आपला वांग्याचा रस्सा तयार आहे. Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Let Food Talk. Okay, bye.